नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. बीडमध्ये लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान मोठ्या प्रमाणात जातीवाद पाहायला मिळाला, त्यामुळे beed loksabha मतदारसंघ हा मोठ्या प्रमाणात चर्चेत राहिला. मात्र आता उन्हाळा चालू आहे आणि या परिस्थितीमध्ये बीडमध्ये भीषण दुष्काळाचा सामना करावा लागतो आहे. मात्र एवढा दुष्काळ असताना देखील बीडमध्ये जातीवादाचा कळस पाहायला मिळतो आहे. एका गावामध्ये गावकऱ्यांनी थेट धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप केले आहेत. धनंजय मुंडे हे कृषी मंत्री व बीडचे पालकमंत्री आहेत. त्यांनी बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे आम्हाला पाणी द्या अशी महिलांनी मागणी केली. तर काही गावकऱ्यांनी हे मराठ्यांचं गाव असल्यामुळे इथे जातीवाद केला जातो, आम्हाला पाणी दिलं जात नाही प्रश्न देखील लोक उपस्थित करत आहेत. मात्र हा व्हिडिओ सध्या जोरदार व्हायरल होतो आहे. गावकऱ्यांनी आता हा थेट आरोप केला आहे, त्यामुळे बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे यावरती काय उत्तर देणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचसोबत गावकऱ्यांनी अधिकाऱ्यांवरती देखील जातीयवादाचा आरोप केला. मात्र बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे हे भारतात नसून सध्या विदेशात गेले आहेत अशी माहिती आहे.
पाणी नाही सगळ्याला, मग आम्ही 8 दिवस कसं जीवन जगायचं?
पालक धनंजय मुंडे तर साक्षर पिंपरी या गावाकडे लक्षच देत नाहीत. पालकमंत्री असूनही जिथं मराठ्यांचं गाव आहे तिथं तर मुंडे लक्ष बिलकुल देतच नाहीत, कुठल्याच अधिकाऱ्याला काही सांगत नाहीत ते. आणि त्याच्यामुळं खूप परिणाम बेकार व्हायला लागले, तर पाणीच नाही कोणाला.
तर मग ही असं जर जातीवाद असेल, हे मुद्दाम मराठ्याचं गाव आहे आणि धनंजय मुंडे असतील, कलेक्टर असतील, हे मुद्दाम जातीवाद करतात आणि आमच्या गावाला पाणी.